वाढदिवस राजा माणसाचा वाढदिवस सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातल्या दिलदार माणसाचा मुजाहिद पठाण यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक विविध सामाजिक संस्था, संघटना तथा राजकीय पुढारी, कार्यकर्ते, पदाधिकारी. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती एका राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातल्या दिलदार माणसाच्या वाढदिवसानिमित्ताची. संगमनेर शहरातील नावलौकिक असलेले मुजाहिद पठाण यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक विविध सामाजिक संस्था तथा राजकीय पुढारी, कार्यकर्ते, पदाधिकारी. तर मंडळी, आजचा हा वाढदिवस हा अशा माणसाचा ज्याचा राजकीय, सामाजिक वारसा जपलेला, पिढोनपिढी चाललेला सामाजिक उपक्रमात आपला नेहमीच ठसा उमटवलेला असा सामाजिक कार्यकर्ता मुजाहिदभाई पठाण यांचा हा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक रईस खान पठाण, जहांगीर जावेद जागीरदार, सलमानभाई नावेद पठाण, प्रदीप दुबे, इम्रान पठाण, बेपारी हाजी सत्तारभाई कंडक्टर, अखिलभाई ST conductor, Bantibhai नाशिकवाले, सजादभाई नाशिकवाले, एकता सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आसिफ शेख, ख्रिस्ती अल्पसंख्याकचे अनिल भोसले, अवेज खान पठाण, वंचित बहुजन आघाडीचे संगमनेर शहराध्यक्ष अजीजभाई ओरा, संगमनेर अल्पसंख्याक शहराध्यक्ष जावेद शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे हाफिज शेख तसेच असंख्य सामाजिक, राजकीय पक्ष संघटनाचे कार्यकर्ते, पुढारी, पदाधिकारी या वाढदिवसानिमित्त मुजाहिद पठाण यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. बघूया मुजाहिद पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त झालेला शुभेच्छा वर्षाव न्यूज एनएमपीच्या माध्यमातून.
इश्क मेरा जुनून है तो दोस्ती मेरा ईमान है. इश्क पे लुटा दूं मैं सारी अपनी जिंदगी, लेकिन दोस्ती के लिए मेरा इश्क भी कुर्बान है. असं या दोस्ती आहे. ते दोस्तीच्या पुढे आयुष्यामध्ये काहीच नसतं. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मुजाहिद भाईंना शुभेच्छा देण्यासाठी संगमनेर तालुक्यातून आपण सर्वजण उपस्थित आहोत. यामध्ये आपल्या ख्रिस्ती विकास परिषदेचे अध्यक्ष सन्मान्य अनिलजी भोसले साहेब, वंचित बहुजन आघाडीचे सन्मान्य अजितजीभाई बोहरा साहेब, एकता सामाजिक सेवाभावी संस्थेचे सन्मान्य आसिफभाई शेख, सादिकभाई तांबोळी, हाफिजभाई, प्रतीक भाऊ डुबे, प्रदीप भाऊ डुबे, अजितजी बटवाल, सागर भाऊ बागे, रिजवानजी पठाण, नियाजी शेख, मुजाहिदभाई पठाण, वाहिद पठाण, नाईमभाई बेपारी आणि मोईजभाई, मुजाहिदभाई बेग, मोबिन शेख, शेबाजी शेख, शहानवाज शेख, ॲडव्होकेट सुशांतजी सर आणि जावेद भाई आणि अखीम भाई आणि अनेक तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं प्रथमतः शब्द सुमनांनी मी सहर्ष स्वागत करतो. अधिक वेळ न घालवता आपण सर्वजण सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी मुजाहिद भाईंना या ठिकाणी उभा आहात. खरं तर सांगायचं म्हणजे असं आहे की मुजाहिद भाईंचा स्वभाव, त्यांचं प्रेम, त्यांचा लोकांमध्ये असणारा सहभाग या सर्व गोष्टीतून उतराई होण्यासाठी आपण सर्व उपस्थित आहोत. तर मी सर्वप्रथम जर आपल्यामधून जर कोणाला बोलायची इच्छा असेल तर मी विनंती करेल की आपलं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करू इच्छिता. जी भोसले साहेब पहिल्यांदा बोलतील.
आज वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणारे सर्व मान्यवर एकत्र येत असतात. परंतु मी बघतो अनेक म्हणजे 5-6 वाढदिवस या उपस्थितीमध्ये झाले. एजाज बिल्डर जे आहेत तर त्यांच्याविषयी मला थोडंसं बोलायचं, कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सगळे मान्यवर आहोत. आपल्याला या समाजाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी कदाचित विसरतो, मित्रांना विसरतो किंवा कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं आपल्या कामाच्या व्यापामुळे. परंतु अजित भाई अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आहे की कोणाचाही वाढदिवस असेल किंवा कोणाला मदतीची आवश्यकता असेल, दुःखाची घटना असेल, सुखाची घटना असेल, या सगळ्या घटनेमध्ये ते हिरारीने आवर्जून उपस्थित राहतात. आणि खरोखर मला अभिमान वाटतो की सामाजिक बांधिलकी जोपासून एक चांगल्या प्रकारचा समाजासमोर एक आदर्श त्यांनी उभा केलेला आहे. आणि प्रत्येकाचा वाढदिवस असेल त्या वाढदिवसानिमित्त त्या व्यक्तीला ऊर्जा कशा पद्धतीने मिळेल म्हणून इम्रान भाई आणि अजित भाईंनी जे आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळे मान्यवर इथे उपस्थित आहेत. सर्वांचं नाव घेत नाही मी, कारण खरा सरांनी सर्वांचं नाव घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मुजाहिद भाई यांच्याबद्दल तर खरा सरांनी सर्व काही सांगितलेलं आहे, परंतु मी दोनच शब्दामध्ये सांगतो की वाढदिवस हा वयानुसार वाढत असतो, परंतु त्यानुसार आपलं काम सुद्धा वाढत असतं. आणि मुजाहिद भाईचं काम सामाजिक क्षेत्रामध्ये नव्हे पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा आहे आणि त्यांचा लोकसंपर्क खूप दांडगा आहे माझ्या माहितीप्रमाणे. म्हणून मुजाहिद भाईला आज या निमित्तानं त्यांचा टिकटॉक फेम जे आहेत एजाज अहमद भाई यांनी यांच्या हस्ते सत्कार झाला, त्याबद्दल मी खरोखर आनंद व्यक्त करतो आणि या वाढदिवसानिमित्त आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या सर्वांच्या वतीने, वेगवेगळ्या संस्था सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि या काळामध्ये सुद्धा आपल्या माध्यमातून जे काही अपूर्ण राहिलेलं काम आहे ते काम पूर्ण करण्यासाठी परमेश्वर आपल्याला मोठी ताकद देवो. आणि यानंतर आजी
म्हणतात, एक जैसे दोस्त सारे नहीं होते, कुछ हमारे होके हमारे नहीं होते.
आपसे दोस्ती करने के बाद पता चला, कौन कहता है तारे जमीन पर नहीं होते. असा हा माणूस आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहे आणि या माणसाला आपण शुभेच्छा देतो. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय अजितभाई ओरा यांना विनंती करेल, आपण सदिच्छा शुभेच्छा द्याव्या.
करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी युनिटी प्रॉपर्टी या ग्रुपचे आमचे मित्र, तर त्यांचा ग्रुप खूप मोठा आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे ते त्यांचे संस्थापक अध्यक्ष असतील, पण त्यांचा ग्रुप खूप मोठा आहे. त्या सर्व ग्रुपचे सदस्य आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. सरांनी सर्वांची नाव घेतली आणि ज्या पद्धतीने सरांनी मुजाहिद भाईंच्या बाबतीत आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्यांची प्रशंसा केली, तर आता शब्द उरले नाही त्याच्यापेक्षा जास्त काही बोलण्याचे. पण तरी आज या ठिकाणी मुजाहिद भाईंचा वाढदिवस आहे आणि याचं जे आयोजन आमचे मित्र इजाज भाई आणि इम्रान भाई आणि इजाज भाईंनी जे केलंय, त्यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की अतिशय कमी वेळात तुम्ही अतिशय चांगल्या या ठिकाणी नियोजन केलं. सत्कार मूर्ती आमचे मुजाहिद भाई सोबत आमच्या सर्वांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार झाला, त्याबद्दल आम्ही फार आनंद झाला आम्हाला. मित्रांनो, मुजाहिद भाईचा आज वाढदिवस आहे. त्यांचं सामाजिक आणि राजकीय चांगलं योगदान आहे. आम्ही सामाजिक काम, आमचा खूप मोठा ग्रुप आहे सामाजिक कामाचा. तर मुजाहिद भाई नेहमी फोन करून विचारपूस करतात. आर्थिक असो, वैयक्तिक, त्यांचा म्हणजे तन मन धन या तिन्ही गोष्टी ते सामाजिक कामात नेहमी लावतात. त्यामुळे समाजातून नेहमी त्यांची प्रशंसा होत असते आणि कोणतीही त्यांना त्याच्या बाबतीत कोणत्याही त्यांना अपेक्षा नसते की माझा फोटो निघावा किंवा माझं कोणी नाव घ्यावं किंवा मला कोणी माझी वाहवा करावी, अशी कोणतीही अपेक्षा न बाळगता एक निस्वार्थ भावनेने ते समाजसेवा करतात आणि कोणत्याही जाती धर्माचे असो, त्यांच्यासाठी हा विषय सुद्धा गौण आहे. सर्व जाती धर्मातील आज त्यांचा खूप मोठा मित्र परिवार आहे. प्रॉपर्टीच्या बिझनेसमध्ये आज त्यांच्यासोबत इतर समाजातील लोक सुद्धा काम करतात. ही खूप उल्लेखनीय बाब आहे. असे हा आमच्या मुजाहिद भाईचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने आपण सर्व या ठिकाणी आलात. मी सर्वांचे मुजाहिद भाईतर्फे मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि मुजाहिद भाईच्या हातून या ठिकाणी भविष्यात सुद्धा समाजाची, देशाची, संगमनेरकरांची सेवा करो अशी अल्लाच्या मी प्रार्थना करतो. त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आमचे जिल्हाध्यक्ष विशाल भैया कोळगे, अनिलजी जाधव साहेब आणि आमचे तालुका अध्यक्ष संदीपजी बोरकर आणि मी आणि इतर सर्व कार्यकर्त्यांतर्फे आपल्याला भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात पहिले नासिम भाईचे अभिनंदन. या मित्रपरिवाराशी आमचा जवळीक साधला नासिम भाईमुळे. हा सोन्यासारखा मित्र आम्हाला भेटला मुजाहिद. या मुजाहिदच्या बद्दल काय सांगणार तुम्हाला? हा म्हणजे खूप खूप असा गोड स्वभाव या माणसाचा आणि आजचा दिवस सुद्धा खूप चांगला आहे योगायोगामुळे. आज सर्व मित्र परिवार, आमचे मित्र अजित बटवाल, सागर बागे, इम्रान भाई, खरे सरांचं विशेष कौतुक करण्यासारखे त्यांचे शब्द आणि नासिर भाईंना परत एकदा आभार की असा चांगला मित्र आम्हाला त्यांच्या मार्फत आला आणि once again happy birthday.
Thank you, thank you.
हो, आओ ना. हो, आओ ना इधर.
आज आमचे सर्वांचे लाडके मित्र तसेच संगमनेर शहरात एक नावाजलेले व्यक्तिमत्व ज्यांना आम्ही ओळखतो, आमचे युनिक प्रॉपर्टीचे मालक जसे नासिमभाई आहेत, आमचे मुजाहिद पठाण आहेत, हे सर्व एकत्र काम करतात. सामाजिक राजकीय कामात, कोणत्याही कामात नेहमी अग्रेसर असतात. असे सर्वांचे लाडके मित्र आमचे मुजाहिद पठाण यांना आज वाढदिवसाच्या मी लाखो लाखो शुभेच्छा देतो आणि यांच्या भविष्यात यांना उदंड आयुष्य लाभो हीच अल्लाकडे प्रार्थना करतो आणि मी इथं थांबतो. हॅपी बर्थडे.
आमचे मित्र मुजाहिद्दीन भाई यांनी 30-40 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी आम्ही एक संघ रणजित स्पोर्ट क्लब मध्ये व्यायाम करायचे, अशी आमची ओळख आहे. आणि सामाजिक कामामध्ये आणि आमचे जवळचे संबंध असल्यामुळे मी आमच्या मित्रांना एकता सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
खाली दोन पर हमारे दोस्त मुजाहिद पठान, इनके वाढदिवस के ऊपर हम सभी दोस्त के तरफ से उनको जो बधाई दी गई है, मैं अपनी तरफ से भी और अल्पसंख्यक कांग्रेस शहर की तरफ से भी बधाई देता हूँ और ये दो शब्द बोल के मैं समाप्त करता हूँ.
चलो चलो.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mujahid bhai, happy birthday to you.